पुढे पुढच्या बातमीकडे. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. डोंबिवलीच्या पलावा जंक्शनजवळ रेल्वेचं काम सुरू आहे. रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे मालवाहतूक मार्गाचं काम आहे आणि पुलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक ही बंद असणार आहे. शिळफाट्याकडून प्रवास करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत, कारण रेल्वेचं पुलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद झालेली आहे. काम सुरू असल्यानं ही अवजड वाहतूक बंद असणार आहे. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. वाहतुकीमध्ये बदल झालेले आहेत ते आपण पाहूयात. शिळफाटा रस्त्यावरील निळजे रेल्वे उड्डाण पुलाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. रेल्वे मालवाहू विभागाकडून 5 फेब्रुवारीपासून 10 फेब्रुवारीपर्यंत कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. वाहतुकीचे नियोजन करण्यासाठी 150हून अधिक वाहतूक पोलीस कार्यरत आहेत. पर्यायी मार्ग काय आहेत ते आपण पाहूयात. छोट्या वाहनांनी ठाण्याच्या दिशेनं जाण्यासाठी डोंबिवली मोठा गाव माणकोली पुलाचा वापर करावा. नवी मुंबईकडे जाण्यासाठी काटाई जंक्शनवरून पाईपलाईन मार्गे MIDC मार्गाचा वापर करावा. हलक्या वाहनांना विरुद्ध दिशेची मार्गिका वापरता येणार आहे. हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या वाहनांनी विरुद्ध वाहिनीवरून पलावा जंक्शनपर्यंत प्रवास करावा. या काळामध्ये जड आणि अवजड वाहनांना कल्याण शीळ मार्गावरती प्रवेशबंदी करण्यात आली आहे.
कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12 या दरम्यान होणार आहे. त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कल्याण शीळ मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा.